रात्रीचे 2 वाजलेत आणि आम्ही लोक चाललो लॉंग ड्राईव्हला. रेडी होऊन मी क्लासला निघाली आहे. सगळेजण झोपलेत, मी एकटीच चालली आहे उठून. गणपती बाप्पांचा आशीर्वाद घेऊया.
सॉरी, मतलब मी, हाय फ्रेंड्स, तर मी बेली डान्स क्लासवरून जाऊन आली. घरात थोडा आराम केला आणि बघते तर काय, किचनमध्ये कपडे धुवायला लावले होते. सगळं पाणी सगळ्या घरामध्ये, मी पाईपच बाहेर काढायला विसरली होती, तर सगळ्या घरात पाणी पाणी झालं. तेवढं पाणी सगळं पुसलं मी. आणि ना इतकी थकली मी आज, एकदम एवढी थकली होती बेली डान्स क्लासला जाऊन. आज खूप सेशन एकदम छान होतं, मस्त होतं. आणि पण तिथे फोन अलाउड नाही, तर I am sorry. Miss आल्यावर, आमची मॅम आल्यावर आम्हाला अलाउड नाही आहे फोन बिन काढायला, चेक करायला. 2-3 तास अजिबात फोन अलाउड नसतो. तर I am sorry, मी ते शूट नाही करू शकली. आणि आज खूपच चांगला दिवस होता. आज मला माझा बेल्ट पण भेटला आहे. ठीक आहे, मी तुम्हाला माझा बेल्ट दाखवते. तर हा आहे माझा बेल्ट. आज आम्ही बेल्ट घालून डान्स केला होता. ठीक आहे, हा आहे माझा प्रोसिजर असतं माहिती आहे बेल्टचा पण. असं नाही की तुम्ही कोणता पण, तुम्हाला जो कलर आवडेल किंवा तुम्हाला डिझाईन आवडेल ते तुम्ही घेऊ शकता, असं नाही आहे. त्याचं खूप एक तासाचं प्रोसिजर आहे की तुम्हाला कसा बेल्ट भेटतो तुमच्या हिशोबाने, तुमचं कसं डान्स मूव्ज आहे त्या हिशोबाने आवाजावरून बेल्ट दिला जातो सगळ्यांना. ठीक आहे, तर माझ्या जेव्हा मी कोलाबाला गेली होती तेव्हा माझ्या सिलेक्शनमध्ये माझा हा बेल्ट सिलेक्ट झाला होता. ठीक आहे, तर कसा वाटतो हा माझा बेल्ट मला नक्की सांगा. आज बेल्ट लावून डान्स केला होता, खूप छान फील आलं माहिती आहे. माझं खूप वर्षांपासून मला इच्छा होती माहिती बेली डान्स शिकायची आणि लेट का होईना पण मी क्लास जॉईन केला आहे आणि सेम मॅमकडे जॉईन केला जिथे मी 2017मध्ये का 2016मध्ये जॉईन केला होता. त्याच्यानंतर आता मी 2023मध्ये जॉईन केला. तर हा बेल्ट आहे, कसं वाटतं बेल्ट? आता मी बसली आहे, नाही तर मी तुम्हाला बेल्ट लावून थोडे मूव्स करून दाखवले असते. ठीक आहे, पण एनिवेज आता थोड्या दिवसांनी तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतीलच, ठीक आहे. तर हा बेल्ट कसा वाटतो मला नक्की सांगा तुम्ही लोक. आणि याला खूप सांभाळून ठेवावं लागतं, ह्याला असंच तुम्ही घडी घालून असं ठेवू नाही शकत, खूप ह्याची काळजी घ्यावी लागते, कारण की ह्याचे हे जे कॉईन्स आहेत ते खूप डेलिकेट आहेत आणि ते खराब होऊ शकतात. आणि हे इंडियन नाही आहे, इम्पोर्टेड आहे हे बेल्ट्स, ज्या फक्त आमच्या मॅमच मागवते. ॲमेझॉनवर पण तुम्हाला भेटणार नाही. आणि म्हणजे ह्याचे जे कॉईन्स आहे ना, ह्याचा जो आवाज आहे तो तुम्हाला तसा ऑनलाईन भेटणार नाही, ते फक्त त्यांच्याकडेच आहेत, ते इम्पोर्टेड बेल्ट्स आहेत, ठीक आहे. तर कसं वाटलं मला नक्की सांगा, ओके.
मी कोबी कापते आहे, जेवण बनवायची तयारी चालू आहे. आज मी आली आहे किचनमध्ये, कोबी कापून घेतलं आहे. इकडे मुलींची मस्ती चालू आहे, कुक्कू आणि स्पर्शद. त्यांना माहिती नाही मी पाठीमागून शूट करते. <laughs>